नमस्कार. घराच्या तुलनेने दरवाजा लहान असतो. घराच्या तुलनेने दरवाजा लहान असतो. दरवाजाच्या तुलनेने कुलूप लहान असते. दरवाजाच्या तुलनेने कुलूप लहान असते. कुलपाच्या तुलनेने चावी लहान असते. कुलपाच्या तुलनेने चावी लहान असते. आणि तीच छोटीशी चावी, आणि तीच छोटीशी चावी संपूर्ण घर उघडते. तीच छोटीशी चावी संपूर्ण घर उघडते. त्याचप्रमाणे आज छोटे वाटणारे लोक, त्याचप्रमाणे आज छोटे वाटणारे लोक आपल्या मोठ्या यशाचा, आपल्या मोठ्या यशाचा दरवाजा उघडणार, दरवाजा उघडणार, हे मात्र नक्की, हे मात्र नक्की. म्हणून कोणालाही लहान समजू नका. म्हणून कोणालाही लहान समजू नका. लक्षात ठेवा. धन्यवाद.